धावजी पाटील हे काळूबाईचे कोण आहे? धावजी पाटील हे कोण होते? त्यांना बावन चेड्याचा मालक का म्हटला जातो? तर चला जाणून घेऊया. त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जाणून घ्या. आई काळूबाईच्या कथामध्ये धावजी पाटील हे महत्त्वाचे पात्र मानले जाते. त्यांचा स्थान देवांच्या परंपरेत मोठा आहे. त्याबद्दल काही लोककथा आणि दंतकथांमध्ये वेगवेगळे माहिती दिलेली आहे. धावजी पाटील हे कोण आहे? धावजी पाटील हे काळूबाई देवीचे निष्ठावान भक्त आहे. त्यांना देवीचा प्रामाणिक सेवक, सहाय्यक म्हणून ओळखले जाते. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यामध्ये सुरूळ हे गावामध्ये धावजी पाटीलाचा जन्म झाला. धावजी पाटील हे काळूबाईचे निस्सीम भक्ती करत होते. धावजी पाटीलांना विविध नामाने हाक मारले जाते. काळूबाईचे भक्त, काळूबाईचे सिपाही, तर बावन छेड्याचे मालक. धावजी पाटील हे काळूबाईचे भक्ती करताना आपल्या अखंड सेवेमुळे देवीचा आशीर्वाद मिळवला. ते काळूबाईच्या यात्रेत किंवा पूजेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. काही कथेनुसार धावजी पाटील यांनी देवीचा कार्यात मदत केली आणि त्यांच्या भक्तांसाठी संकटापासून रक्षण करण्याचे काम केले. धावजी पाटीलांच्या नामामध्ये धावजी हा शब्द आहे. जेव्हा काळूबाईच्या भक्तांच्या रक्षणासाठी हाक दिले जाते तेव्हा धावजी पाटील तत्काळ तिच्या मदतीसाठी धावते. त्यामुळे त्यांना धावजी असे नाम पडले. धावजी पाटलांचे संपूर्ण आयुष्य काळूबाईच्या सेवेसाठी अर्पण केले आणि त्यामुळेच काळूबाईच्या भक्तांमध्ये त्यांचा विशेष स्थान आहे. धावजी पाटील हे देवी काळूबाईचा सेवक आणि भक्त समुदायासाठी आदर्श मानले गेले आहे. त्यांचे कार्य आणि निष्ठा आजही काळूबाईच्या पूजेमध्ये समर्पण केले जाते. असेही देवीचे विविध कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.